परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे 8:30 वाजलेले आहे आणि इथे नाश्त्याची तयारी. आता नाश्त्यापासूनच मी सुरुवात केली व्हिडिओला. तर इथे नाश्त्यामध्ये करायचे होते आज पोहे आणि ही जी मी काल कडधान्य मिक्स कडधान्य होते ते भिजत घातलेले होते. तर दुपारी भाजी केली आणि थोडे वाचलेले होते, तर म्हटलं आता हे फ्राय करूया. तेल मीठ टाकूनच मी ते फ्राय केले, त्यामध्ये तिखट किंवा मसाले कुठलेही वापरले नाही, कारण अगदी थोडे होते त्याच्यामुळे मग म्हटलं एवढे काय करायचं. आणि भाजी काल केलेली होती, परत भाजी ती करायची नव्हती, म्हणून हे मी लोखंडाची जी कढई असते छोटी त्यामध्येच ते परत परत केले. ते मुलीला आवडतात तसे आणि ती कच्चे पण खात असते, पण म्हटलं कच्चे नको, कारण एक दिवस आधीचे होते ते, म्हणून मी थोडे अरत परत केले. आणि सकाळी प्रॅक्टिसवरून आली की तिला लगेच नाश्ता पाहिजे असतो, तर ती आली की लगेच किचनमध्ये येते काहीतरी खायला दे म्हणून. नंतर तिला ते आधी कडधान्य खाल्ले आणि नंतर हे पोहे केले, तर पोहे वगैरे दिले. आता नाश्ता वगैरे झाला आणि आता मला रूमची आवराआवर करायची होती. आणि सकाळी आमच्याकडे नाश्त्याचीच घाई असते, त्यानंतरच बाकी कामे होतात. तर इथे गॅस ओटा क्लीन केला आणि ओट्यावरचं सगळं सामान खाली जे काढलेलं होतं क्लीन करायच्या वेळेस ते सर्व तिथे सेट केलं. ओटा क्लीन झाल्यानंतर इतका छान दिसतो, असं वाटतं की त्यावर अगदी पसारा आता कुठलाच होऊ नये, पण तसं होत नाही. आणि त्यानंतर इथे फ्रीजमध्ये बघू शकता, सर्व फ्रीज खाली आहे आमचा, कारण त्यातला भाजीपाला सर्व संपलेला आहे. यामध्ये फक्त मी भाजीपाला ठेवत असते आणि रात्रीचा फ्रीज आता बंदच ठेवते, दिवसभर चालू राहते. आता भाजीपाला आणलेला आहे तो मला निवडायचा होता. त्यानंतर इथे जो कप्पा आहे हा आता 8 ते 10 दिवस झाले मी तो साफ केलेला नव्हता, म्हटलं चला तो पण साफ करून घेऊया. आणि आधी किचन मॅट होती तर इतकं ओळखू येत नव्हतं की त्यावर धूळ झाली की काय, आता लगेच धूळ झाली की लक्षात येते, म्हणून मग ते सगळं साफ करून घेते. वरचेवर साफ केलं की बरं राहते. आता दिवाळीच्या वेळेस सगळं साफसफाई केली तरीसुद्धा थोडेफार जाळे झालेले आहेत, ते पण मला सगळे काढायचे एक दिवस. त्यानंतर बघू शकता किचन क्लीन झालेली आहे आणि तुम्हाला जो मिक्सरच्या खाली बॉक्स दिसत असेल त्याला मी कापड लावलेला आहे, कारण काय होतं की ते जी कोठी आहे त्याच्यामध्ये खूप कॉक्रोच जायचे, त्यामुळे मी तो कापड बांधला तिथे. त्यानंतर इकडे भांडे आणि कपडे पडलेलेच आहे. तर सर्वात आधी मला ते भांडे घासून घ्यायचे होते. त्याआधी सर्व कपडे निरम्यामध्ये टाकले, कारण कपडे भरपूर होते, म्हटलं ते सर्फमध्ये टाकले की तोपर्यंत ते मुरतात, त्यानंतर बाकी कामे होतील. कपडे सर्फमध्ये टाकले आणि नंतर भांडे घासायचे होते आणि स्वेटर वगैरे होते, त्याच्यामुळे मला ते लवकरच धुवायचे होते, कारण वाळायला वेळ लागतो त्याच्यामुळे, म्हणून ते आधी सर्फमध्ये टाकले आणि नंतर मग म्हटलं भांडे घासूया, कारण त्याच जागेमध्ये थोडी जागा असल्यामुळे तिथल्या तिथं करावं लागतं.
त्यामुळे ते सगळं व्यवस्थित ठेवावं लागतं. त्यानंतर भांडे वगैरे घासले आणि ते उन्हामध्ये आणून ठेवले. आता 11ला ऊन येते बरोबर आमची दारापुढे, तर ती थोडा वेळ राहते, त्यानंतर ऊन निघून जाते. आणि नंतर कपडे झाले, म्हटलं कपडे वाळत घालूया, इथे तरी वाळणार नाही, नंतर थोड्या वेळाने ते मला माळीवर नेऊन टाकावे लागतील. म्हटलं तोपर्यंत पाणी त्यातलं निघेपर्यंत ते तारावर ठेवले मी. आणि त्यानंतर बाकीचे कामं होतीच. आणि हे कामं करता करता कसे 11-12 वाजतात काही लक्षात येत नाही. आणि आता थंडीचे दिवस आहे, तर त्यामुळे कामाचं आणि वेळेचं काही लक्षातच येत नाही, कारण दिवस लहान झालेला आहे, लगेच वेळ निघून जात असते. तर असो, थंडी असो काही असो, आपले कामं कमी होत नाहीच, कारण जे कामं असते ते करावीच लागतात. आणि हे प्रत्येक महिलांच्या बाबतीत आहेच, महिलांना सुट्टी नसतेच. तर इथे कपडे वगैरे झालेले आणि आज कपडे पण भरपूर होते. आणि एखाद्या दिवशी तर भरपूर काम वाढतात, तर एखाद्या दिवशी कमी असते. आणि म्हटलं एखाद्या दिवशी मग जर मला कपडे धुवायचे असले तर मी भरपूर काढत असते, नाहीतर मग रोजचे आपले जे डेली असतात तेच. त्यानंतर इकडे किचनमध्ये आली तर भांडे लावायचे होते, भाजीपाला निवडायचा होता. त्याआधी म्हटलं आधी भांडे लावूया, नंतर स्वयंपाक, त्यानंतर दुपारच्या वेळेस भाजीपाला निवडणे होईल, म्हणजे निवांत वेळ असतो. आणि आता कामाच्या वेळेस तर ते निवडायला बसलं तर त्यामध्ये वेळ जाईल, त्यामुळे मी ते राहू दिलं आणि आधी भांडे लावून घेतले, कारण भांडे लावून घेतले की मग स्वयंपाक करायला बरं. आणि भांडे छान सुकलेले होते उन्हामध्ये मी ते ठेवले तर, आणि जर ओले ठेवले तर मग रॅकला जंग लागतो, त्याच्यामुळे मग मी ते सुकू देते. त्यानंतर इथे दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर दुपारी स्वयंपाकामध्ये करायचं होतं मला भात लावायचा होता आणि तिथे एकीकडे वरण भात लावलेला आहे आणि तेल संपलं तर ते तेल काढायचं होतं. दिवाळीमध्ये मी हे 5 किलो तेल आणलेलं होतं, अर्ध्यापैकी झालेलं आहे, ते बऱ्यापैकी संपलेलं आहे, आता परत आणावे लागेल. आणि आज करायची होती शिमला मिरचीची भाजी. शिमला मिरचीची भाजी माझ्याकडे मुलगी पण खात नाही, मी पण खात नाही, फक्त तिचे बाबा खातात. त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या, आता तिघांसाठी काय वेगवेगळं करायचं म्हणून तीच केली. सहसा तर आणतच नाही, खूप दिवसांनी आणली, कमीत कमी 7-8 महिन्यानंतर. तर यामध्ये मी 2 बटाटे घातलेले आहे आणि अशा पद्धतीने केली. 2 शिमला मिरची होत्या आणि त्यात 2 बटाटे ॲड केले. तर स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे. त्यानंतर गॅस ओटा क्लीन केला, म्हणजे भाजी शिजतच होती तर म्हटलं आधी ओटा क्लीन करून घेऊया. चपात्या वगैरे झालेल्या आहे आणि मुलीसाठी बटाट्याची भाजी केली, कारण ती शिमला मिरची खात नाही. त्याच्यामुळे मग असं असते की एखाद्याला नाही आवडली तर 2 भाज्या कराव्याच लागतात. त्यानंतर इथे दुपारचं जेवण, तर इथे भाजी, वरण, भात आणि चपाती. तर कामं करता करता आता बरोबर 1:30 ते 2 वाजलेले आहे आणि थोडा कांदा वाचलेला होता, म्हटलं तो पण घेऊया. सहसा तर कांदा आवडत नाही आमच्याकडे कोणाला कच्चा, पण तो वाचलेला होता, म्हटलं चला घेऊया ताटामध्ये. त्यानंतर इथे रात्रीच्या चपात्या पण शिल्लक होत्या 2 ते 3, त्या मग घेतल्या. आणि नंतर दुपारच्या वेळेस जेवण वगैरे आटोपलं आणि भाजी निवडायला बसली. साधारणतः 3-3:30 वाजले.
आणि पालेभाज्या निवडायचं म्हटलं तर वेळच पाहिजे असतो आणि हे रिकाम्या वेळेतच होत असते, वेळेवर तर होत नाही. मेथी पालक खायला तर खूप छान वाटते, पण ते निवडायच्या वेळेस इतका कंटाळा येतो, विशेषतः मेथीची भाजी. तर इथे मेथीची भाजी, पालकची भाजी निवडून घेतली. त्यात तुरीच्या शेंगा पण आणलेल्या होत्या, त्याचे दाणे पण काढायचे होते. तर म्हटलं ते पाहू, उद्या काढू, काही आज काढून ठेवूया, कारण शेंगा काही व्यवस्थित नव्हत्या त्या. तर इथे बटाटे वगैरे आणलेले होते, सर्व भाजीपाला मी निवडून घेतला आणि आता तो फ्रीजमध्ये मला लावायचा होता. आणि व्यवस्थित भाजीपाला व्यवस्थित ठेवला की मग ते कसं आपल्याला पण सोपी जातं, नाहीतर मग आणून ते फ्रीजमध्ये ठेवलं तर मग ते खूप चिडचिड होते, कारण भाजीपाल्याचा ते खराब होऊन जाते. कॅरीबॅगमध्ये 2-3 प्रकारच्या एकत्र भाज्या ठेवल्या तर. तर आता इथे मी मेथीची भाजी आणि डब्बा किंवा कॅरीबॅग खाली नव्हती म्हणून त्यात पत्ताकोबी ठेवली, कारण मेथीची भाजी तर दुसऱ्याच दिवशी करणार आहे, त्याच्यामुळे मग ती म्हटलं जाऊ दे त्यामध्ये ठेवूया. तर त्यानंतर इथलं हे बाहेरचं सगळं मला झाडायचं होतं. आता 4 वाजत आलेले आहे, कारण तुरीचे दाणे पण काढलेले मी काही थोडेफार, त्याच्यामुळे थोडा वेळ झाला. आणि आता नळं पण येणार होते, पाणी भरायचं होतं. त्यानंतर वर इथे माळीवर आली आणि त्या कपडे वाळत घातलेले ते न्यायचे होते. तर इथे तुम्हाला हा टॉवर दिसत असेल, हा मोबाईलचा टॉवर आहे इथे आणि याच्यावर रोज माकडे असतातच. तर माळीवर तर सहसा कपडे मी वाळत घालत नाही, पण हे आज म्हटलं स्वेटर वगैरे आहे लवकर वाळायला पाहिजे म्हणून ते वर आणले. आणि लवकर वाळलेवरती ऊन छान असते, खाली कसं सावली असते त्याच्यामुळे मग कपडे वाळत नाही. तर इथे बघू शकता मागच्या साईडला किती छान असे झाडं वगैरे आहेत आणि मागच्या साईडचा हा एरिया. आणि त्यानंतर ह्या माळीच्या ज्या पायऱ्या आहेत यावरून तर चढ उतार करायची भीतीच वाटते, कारण पायऱ्या ह्या अशा पद्धतीची आहे. दोनदा माझी चप्पल यामध्ये अडकली होती, त्याच्यामुळे खूप जपूनच चालते मी इथे. आणि खूप कमी माळीवर जात असते मी, कारण सहसा माकडे वरती असतात, त्याच्यामुळे काही वाढवता पण येत नाही, काहीच नाही. आणि कपडे पण मी सहसा टाकत नाही वरती, इथे खालीच टाकत असते, कारण जर स्वेटर वगैरे असले किंवा ब्लँकेट असली तरच नेते, पण तेही पाहतच राहावं लागते, 2-3 चक्कर माराव्याच लागतात, कारण माकडं येतात आणि ते कपडे ओढताड करत असतात. त्यानंतर इकडे नळा आले आणि तुरीचे दाणे काढायचे होते. म्हटलं ड्रममध्ये पाईप लावलेला आहे तोपर्यंत आपलं हे पण काम होते, कारण ड्रमचा पाईप फुटलेला आहे, त्याच्यामुळे ते 5-5 10-10 मिनिटांनी जाऊन बघावं लागते, पाईप निसटून जातो तो. तर इथे म्हटलं दोन्ही कामं होते, तोपर्यंत आपले दाणे.